तरी काय करता येणार आहे या सुलतानी संकटामुळं? पूर्ण तुम्ही प्लॉट बघू शकता, पिवळा पडायला लागला आहे, काही झाडं जायला लागलेत. आपण तरी काय करणार? जेवढं आपल्याला करता ते आपण पाणी काढून देतो. आपण तरी काय करू शकतो? जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करतोच. पूर्ण 5 मोटरी इतकं पाणी जायला लागलंय. आता हा प्लॉट काही टिकन म्हणून भरोसा नाही आणि अजून माल बी काही बनलेला नाही. 10, 5 5 6 6 दोड्याच्या पुढं. पण आता अख्खा हा प्लॉट गेला म्हणजे शेतकऱ्याचं किती अवघड झालं, खूप अवघड. बघू शकते प्लॉट, पूर्ण प्लॉटमध्ये पाणी. तुम्हाला वाटत असेल कडीला पाणी, इकडं पाणी, पण अख्ख्या प्लॉटमध्ये पूर्ण पाणी. मी पाणी काढून जायचा प्रयत्न करतोय, पण पाणी निघन म्हणून काय भरोसा नाही. पुन्हा पाऊस येतोय, काल बी खूप पाऊस झालाय. काय करणार आहे? पूर्ण असे शेतकऱ्याचे हाल. शेतकरी तरी कवार काय करणार? जेव्हा गरज तेव्हा येत नाही. 500 मोटरी इतकं पाणी चाललंय, जास्त पण कमी नाही. प्लॉट टिकत असतो का आता? झाडं चालले, पिवळे पडायला लागलाय अख्खा प्लॉट 3 एकरचा. ऊस आहे आपला. हा प्लॉट स्वतः माझा प्लॉट आहे. जेवढं करायचं तेवढं आपण करतो. ह्याच्यावर आपण काय करणार आहेत पुन्हा? तुम्हाला मी झाडं बी गेलेले दाखवतो मध्ये. इथं पूर्ण झाड काही काही गेलेत. तर एवढं पाणी म्हणलं की जाणार ना ती बेचारी सरकी तरी काय करणार आहे? एवढं पाणी रानातून वाहत आहे म्हणलं.
आमच्या गावात बाकीच्या बी बऱ्याच लोकांच्या सरक्या जळाल्यात, असे मुळकूच झाली. लय मोठे झाडं जळवलेत हे असे. बघू शकता तुम्ही, इकडं मधी आहेत काही. एवढा प्लॉट मध्ये पाणी भरपूर म्हणल्यावर सरकी तर जाणारच आहे, त्यात काही शंकाच नाही. मध्ये बी बघू शकता पूर्ण पाणी रानात. शेतकऱ्यांचं खूप बेकार व्हायला लागले. शेतकऱ्यांनी कसं जगाव आणि कसं नाही, कोणाला सांगाव? सरकार मायबाप तर इलेक्शनच्या इलेक्शनमध्ये गुंतलंय, शेतकऱ्याकडे कवा लक्ष द्यायचं? अवघड परिस्थिती आहे. 3 एकर प्लॉट गेला म्हणजे अवघड होणार. चार चार दोड्या नाही, तुम्ही बघू शकता, हे चार झाडं, चार दोड्याच्या पुढे दोडी नाही झाडाला, पूर्ण फक्त चार. आणि काय होणार आहे हे? आता ह्या झाडं बघा तुम्ही, पूर्ण झाडाला तर दोडीच नाही. किती? तीन दोडी, तीन दोड्याच्या वर दोडीच नाही. अख्खा प्लॉट गेला म्हणलं काय निघणार आहे ह्याला उतार? नाही ना. तीन तीन आणि चार चार दोड्या म्हणल्या, तो बी काय कापूस पकलाय का आणि ते निघायला? तो बी कापूस निघणार नाही. काय करावं आणि काय नाही, काय समजानाच आम्हाला. हे बघून असलं तर असं पोटात कालत आहे आमच्या. करू काय शकतोय माणूस? हा प्लॉट आहे आपला, पूर्ण पाणी पाणी काढून द्यायचा प्रयत्न करतोय. 3 एकरमध्ये आपलं पाच सहा बेर लागले. हे बघा, असं पाणी काढून द्यायला लागले. काय करणार आपण आता? एवढ्याच्या वर काय करते? जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण करतो. पुन्हा वरचीवर आल्यावर पाणी येणारच.
कंप्लीट 700 मोटरसारखं पाणी चालू आहे, सारखं कंटिन्यू पाणी. आणि तिकडे मोटरने बी काढून देतोय विहिरीमधलं पाणी, तरी बी पाणी काय शेतातलं बाहेर निघाना. शेतकरी आता काय करू शकतो एवढ्या वर? जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण केलंय, करतो. शेतकऱ्यांनी पूर्ण हा लाईव्ह व्हायरल करा व्हिडिओ, सर्वांना कळन शेतकऱ्याचे काय हालत चालू आहेत. शेतकरी पूर्ण मेटा कुठेला आलाय. आधीच तर मालाला पुन्हा भाव बी नाही, पुन्हा असेच जायचं, काय करणार? खर्च नाही निघलं, शेतकरी काय करणार? शेतकरी काहीच करू शकत नाही. जेवढं त्याच्या हातात तो करणार, कष्ट करायचं त्याच्या हातात, बाकी आता निसर्गाच्या हातात आहे. निसर्ग जे देन देईन, जे देण देईन तेवढंच शेतकरी घेणार, जेवढं नशिबात तेवढं. काय करणार आहे आता? पूर्ण पाणीच सारखे ह्या प्लॉटमध्ये दिसतंय, तुम्ही बघू शकता बघा, पूर्ण पाणी अख्ख्या प्लॉटमध्ये पिवळी पडायला लागलाय प्लॉट पूर्ण.
शेतकरी काय करू शकत नाही. असले संकट आलं, शेतकरी काय करणार आहे आता? शेताला पूर्ण खडाच फुटलाय, काय करणार आहे शेतकरी? जे त्याच्या हातात आहे ते करू शकतो, बाकी काय हातात आहे त्याच्या? खडा फुटला तर काय करता येईल? हा, नाही, वर केली मोटर चालू. इथं रानातलं काढून दिलंय. हा, लय पाणी साचलंय सरकीत. हो, काही त्यांनी बी दिलं तर काढून, पण म्हणलं आता एकदा सगळं खडून काढा म्हणलं चिकूल ते. त्याला काय करतोय आता पाणी आलं. हा, पाणी का नाही इकडे हे काय पाटाने या. मग ते आता रानातच पाणी म्हणलं तिकडे साचणारच ना सगळीकडे. चांगलं इथं 700 मोटर सारखं पाणी निघत आहे रानातून. हा, मग काय येत, लय पाऊस होता. लय अवघड आहे शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं जीवनच खूप अवघड आहे. शेतकरी तरी काय करणार आहे असल्या संकटाला? पाऊस लय होता, पण पाऊस होता काल तर. प्लॉट तर हे जाणारच आता, ह्या प्लॉटचं काही शंकाच नाही जाईल.
3 एकर प्लॉटमध्ये पाणी आणि पूर्ण त्या प्लॉटमधून खरंच हा लाईव्ह व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. शेतकऱ्याला खरंच मदत मिळाली पाहिजे आणि सध्या शेतकरी खूप संकटात सापडलाय. एवढं पाणी निघत आहे म्हणल्यावर काय? पूर्ण 7च्या मोटरीसारखं पाणी निघत आहे, 7.5च्या मोटरीसारखं रानातून. जेव्हा गरज असेल तेव्हा पाऊस पडत नाही, जेव्हा खरंच लई गरज नाही त्या टायमाला खूप पाऊस पडतो. मग त्या टायमाला काय गरज? पूर्ण असं शेतातून पाणी निघत आहे. आता एवढं पाणी शेतातून निघत आहे म्हणल्यावर कापूस काय राहणार आहे प्लॉट? आता कपाशी राहणार आहे काही? पूर्ण असं पिवळा प्लॉट दिसायला लागलाय. हे पूर्ण काढून नाही द्यावं तर इकडून पुन्हा हे पाणी साचत आहे पुन्हा रानात. जेवढं हातात आहे तेवढं शेतकरी करतो आणि त्याला करायच लागतंय. माझा हा पोटतिडकीने मी व्हिडिओ दाखवतो हे लाईव्ह, म्हणजे हे स्वतःच आहे माझं बी. आणि आमच्या गावात बरेच जणांचे बी कापूस प्लॉट गेलेले आहे कपाशीचे. आता मूळकूच झाली तर काय, हे बघू शकते झाडं, हे बरेचसे झाड जवळजवळ 100-200 झाड तसं झालंय, पूर्ण जागेवर जळून गेले. तुम्ही बघू शकता की.
पूर्ण झाड जळून गेलंय. आता पूर्ण झाड जळलंय म्हणलं त्याला काय करणार? चार चार जोड्याने आता काय येणार आहे त्याला? अवघड आहे शेतकऱ्याच. पूर्ण जळून जळून गेलंय झाड. युवकच झाले, पूर्ण सोडून गेल्यात मुळे. आणि हे सर्व सडणार आहेत आता. ती 200 झाड जळलंय मध्ये पूर्ण. कपाशीचा प्लॉट हा 3 एकर आहे. पाणी वाहत एवढं सातच्या मोटर सारखं, त्याला आता काय करता येणार आहे? एवढं पाणी रानातून होत आहे म्हणजे शेतकरी काय करणार आहे त्याला? अवघड आहे बाबा शेतकऱ्याचं. कसं शेतकऱ्यांचं जगावं, कसं नाही. शेतकऱ्याला खरंच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जितका होईल तितका आपला शेअर करा. म्हणजे सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. आणि एक शेतकऱ्याला न्याय भेटावा असा हे करतो. मी लाईव्ह थांबतो.